वास्तुशास्त्रानुसार दिवाळीपूर्वी या 5 गोष्टी घरी आणा, नकारात्मकता सर्व कोपऱ्यातून पळून जाईल. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा सर्वात मोठ्या सणांपैकी एक आहे, म्हणूनच लोक त्याची तयारीत कोणतीही कसर सोडत नाही. सणांपैकी एक असलेला सण दिवाळी आता जवळ आलेली आहे. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या अमावस्येला दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीच्या काही आठवड्याआधी तयारी सुरू होते. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीपूर्वी काही वस्तू घरात आणणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार दिवाळीपूर्वी घरात काही वस्तू ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, तर त्यांची उपस्थितीमुळे नकारात्मकता देखील दूर होते. दिवाळीपूर्वी घरात काय आणावे शुभ मानले जाते ते आता आपण जाणून घेऊया. दिवाळीला सगळ्यात पहिले गणपती आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते, म्हणून दिवाळीपूर्वी गणेश आणि लक्ष्मीची मूर्ती घरी आणावी. बहुतेक लोक धनत्रयोदशीला दिवाळीची पूजा करण्यासाठी मूर्ती घरी आणतात. धनत्रयोदशीला देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशांची मूर्ती खरेदी करणं शुभ मानले जाते. तसेच नारळ खरेदी करणं देखील शुभ आहे. शास्त्रानुसार दिवाळीपूर्वक नारळ खरेदी करणं हे देखील शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती तिच्या आशीर्वादाचा वर्षाव करते. याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये धातूचा कासव असणे आवश्यक आहे. तुम्ही या दिवाळीत धातूचा कासव हा घरी आणू शकतात. असे मानले जाते की कासवाची ऊर्जा आनंद आणि समृद्धी आणते. हे तुमच्या घराचे स्वरूप वाढेल आणि त्याच्या ऊर्जेत तुमच्या घराचे वातावरण बदलू लागेल असं मानले जाते. याचबरोबर आपण गोचक्र, कवड्या, कमळगट्ट्याची मणी, धने हे सुद्धा या वस्तू देखील खरेदी करणं देखील शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्या घरामध्ये भरभरून आशीर्वाद देते, धनधान्याचा आशीर्वाद देते. त्याचबरोबर तुळशी ही एकमेव अशी वनस्पती आहे जी पूजा करून सर्व वाईट गोष्टी दूर करेल असे मानले जाते. या दिवाळीपूर्वी तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप आणू शकतात. ते तुमच्या घरात लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. या सर्व गोष्टी तुम्ही आणू शकता. सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान या वस्तूंची खरेदी करणं खूप शुभ मानले जाते. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंट करा. श्री लक्ष्मी माता प्रसन्न. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता दिवाळीमध्ये आपल्याला कोणत्या वस्तू घरी आणायच्या आहे ज्यामुळे देवी आई लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. याशिवाय आपल्या घरात असलेले सगळी अडचणी, आपल्या घरातील असलेली आर्थिक अडचणी सुद्धा दूर होईल. पैशाच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. आर्थिक आवक वाढणार आहे. त्यामुळे या वस्तू घरी दिवाळीपूर्वी घरी आणून ठेवायच्या आहेत.